मान्य सदस्य राजू नवघरे.
महोदय, 293 अन्वये प्रस्तावाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मी आज इथं उभा आहे. मला आठवतंय 2019 होतं, त्यावेळेस पहिली वेळ अधिवेशनामध्ये 11:20 माझा नंबर लागला होता रात्रीच्या, आणि आजही 11:18 अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिलेली आहे. पण त्या अधिवेशनामध्ये मी या माझ्या मतदारसंघातील मराठवाड्यातील वसमत, हिंगोली जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील काही प्रश्न या सभागृहात मांडले होते. या लोकशाहीच्या मंदिरामध्ये मला माझ्या मतदारसंघातील जागरूक लोकांनी पाठवलं आणि तिथं मी काय काय मुद्दे मांडले होते ते या 4 वर्षामध्ये पूर्ण करू शकलो. त्याबद्दल सुद्धा मला अत्यंत अभिमान आहे की त्याच बाबतीमध्ये या सभागृहाच्या माध्यमातूनच हे प्रश्न सोडवण्यासाठी मला तिथं शक्ती मिळत आहे. आज आपण बघत असताना की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा मागच्या 3 महिन्यापासून चालत आहे. मी आपणा मार्फत विनंती करतोय की मराठा आरक्षण हे टिकणारं आरक्षण सरकारनं दिलं पाहिजे आणि या आरक्षणाचं हे जे भिस्त घोंगडे ते मिटवलं पाहिजे आणि या आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आज आपण बघत असताना की बंजारा समाजाचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहेत, आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत. हे दोन्ही समाज हे सातत्यानं तिथं जंगलामध्ये राहणारे समाज आहेत, शेतात राहणारे समाज आहेत. संत सेवालाल महाराजांच्या माध्यमातून तिथं सगळे जोड रस्ते त्या माध्यमातून झाले पाहिजे. आदिवासी समाजासाठी सुद्धा बिरसा मुंडा भवनाची अत्यंत आवश्यकता आहे, ते सुद्धा निश्चित भविष्यामध्ये झाले पाहिजे. आज आपण बघत असताना की अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा आमच्या सोबत गाडीमध्ये होतात. आपण आत्ताच बाहेर इथून गेलो होतो, त्यावेळेस अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, या रात्रीच्या थंडीमध्ये सुद्धा त्यांचे प्रश्न घेऊन महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, तिथं वेगवेगळ्या तिथं ठिकाणी काम करणारे आपले ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, डाटा ऑपरेटर असतील, हे सगळे लोक आज आरोग्य सेवा NRHM चे लोक असतील, हे सगळेजण एवढ्या थंडीमध्ये हिवाळ्याच्या नागपूरमध्ये अगोदर थंडी जास्त असती, तिथं हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज उपोषणाला बसले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी विनंती करतोय की अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, तिथले वेगवेगळे कर्मचारी असतील, NRHM चे कर्मचारी असतील, ग्रामपंचायतचे डाटा ऑपरेटर असतील, या सर्वांना तिथं न्याय आपल्या माध्यमातून भेटला पाहिजे. विजेचा प्रश्न सुद्धा माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये वसमत आणि औंढ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तिथं कमी दाबानं वीज पुरवठा होते, त्यामुळे जे काही शेतकरी आहेत त्यांना अत्यंत मोठ्या प्रमाणावर त्रास होत असते. मी आपल्या मार्फत विनंती करतोय की तिथं 63 ट्रान्सफॉर्मर 100चे झाले पाहिजे, 100चे ट्रान्सफॉर्मर 200चे झाले पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी 5 MVA चे ट्रान्सफॉर्मर वाढले पाहिजे. आज आपण बघत असताना की शिक्षण मंत्री इथं उपलब्ध आहेत. मी या आपल्या मार्फत शिक्षण मंत्र्याला सुद्धा विनंती करतोय की आमचा हिंगोली जिल्हा इथं एज्युकेशनच्या बाबतीमध्ये बॅकवर्ड असलेला हा जिल्हा आहे, तिथं वर्ग खोल्याची आवश्यकता आहे. पण शिक्षण मंत्री महोदय, आपणास मी विनंती करतोय की आपल्या आज बघत असताना की आमच्या इथं शाळेमध्ये वर्गखोल्या नाहीत, तिथं दुरुस्तीची आवश्यकता आहे.
5, 6, 7, 1, 2, 3, 4, 5.
पण आता तिथं CCTV बसवण्याचं काम चालू आहे. कारण हा शासनाचा पैसा अशा पद्धतीने गेला तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी आता काट टाकलेली आहे, तिथल्या शिक्षकांना काट टाकलेली आहे. माझ्या हिंगोली जिल्ह्यामधील वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा अत्यंत दर्जेदार झालेल्या आहेत, तिथलं एज्युकेशन दर्जेदार आहे. मग आपल्याला सुद्धा तिथं त्याच्या माध्यमातून या वर्गखोल्या होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, DPDCच्या माध्यमातून आमच्या इथं वर्गखोल्या होत नाहीत तर तिथं CCTV बसवले जात आहेत. त्यामुळे मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतो की या शाळेवर सुद्धा तिथं उपयोग झाला पाहिजे. आज महाडीपीटी मार्फत शेतकऱ्यांना 4 लाखापर्यंतचा GR निघालाय की त्यांना त्याच्या माध्यमातून यंत्र उपलब्ध करून देता येतील, पण त्याचं अंमलात आणणं सुद्धा त्या माध्यमातून उपयोग आहे. PM किसानच्या बाबतीमध्ये आज तेच होत आहे. शेतकरी समजा जर माझं एखाद्याचं खातं तिथं PM किसानच्या माध्यमातून जे पैसे भेटतात त्यासाठी काही लोकांचे खाते बंद पडलेत, त्यांना एक वेळेस तहसीलला जावं लागतंय, एक वेळेस तहसीलचे लोक म्हणतात की तुम्ही कृषी विभागाकडे जा. या हेलपाट्यामध्येच त्या लोकांची अत्यंत अडचण होत आहे. आज आपण बघत असताना की माझ्या इथं कमीत कमी महात्मा फुले कर्जमाफी प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या सगळ्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणं अत्यंत महत्वाचं आहे. मागच्या 3 वर्षापासून हे भिजतं गोंगडं ठेवलेलं आहे आणि तो सुद्धा प्रश्न मिटला पाहिजे. आज आपण वेगवेगळ्या प्रश्नावर बोलत असताना मी आपल्याला लक्ष वेधून घेऊ इच्छितो अध्यक्ष महोदय की महाराष्ट्र राज्यातील विद्यापीठामध्ये महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांच्या हजारो जागा रिक्त आहेत. जर प्राध्यापकच नसतील तर हे विद्यार्थी शिकणार कसे, ते कसे पोस्ट ग्रॅज्युएट होणार, ते कसे तिथं ग्रॅज्युएट होणार? त्या बाबतीमध्ये या रिक्त जागा असल्यामुळे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर व अभ्यासावर होत असलेल्या विपरीत परिणाम तसेच त्याची गुणवत्ता ढासळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. प्राध्यापकांच्या हजारो जागा रिक्त आहेत. नेट सेट परीक्षा उत्तीर्ण झालेले व PhD झालेले पात्रताधारक तरुण पूर्ण वेळ प्राध्यापकांची नोकरी मिळेल या आशेवर असतात, पण उच्च शिक्षण घेतलेले तरुण तरुणी प्राध्यापकांची जागा मिळत नसल्यामुळं गुणवत्ताधारक तासिका तत्वावर नाईलाजाने काम करतात. त्यामुळे त्यांच्या पसरलेला तीव्र असंतोष असेल. नेट सेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या PhD झालेल्या पात्रधारक उमेदवारांची पूर्ण वेळ प्राध्यापक म्हणून नियुक्ती सुद्धा करावी ही आपल्या मार्फत मी विनंती करतोय. दुसरा एक प्रश्न होता, आपण ITI मध्ये तासिका तत्वावर काम करणारे 4000 तरुण कर्मचारी आहेत आणि त्याच बाबतीमध्ये 1457 कर्मचाऱ्यांची नेमणुकीची घोषणा सरकारनं केलेली आहे. पण या सगळ्या 4000 तरुणाला जर आपण काढून टाकलं तर हा बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय की आपण त्या इथं या 4000 तरुणांना सुद्धा तिथं त्यांची उपासमार रोखली पाहिजे आणि त्यांना सुद्धा कायम करून घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करतोय की महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आर्थिक विकास महामंडळाची स्थापना मागच्या वर्षी अधिवेशनामध्ये बजेट अधिवेशनामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केली होती आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचं ऑफिस निर्माण झालं पाहिजे, त्या महामंडळाला निधी उपलब्ध झाला पाहिजे, जेणेकरून की लिंगायत समाजाची जे काही तरुण मुलं आहेत त्यांना त्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध झालं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा व्यवसायामध्ये आलं पाहिजे, ही सुद्धा एक महत्वाची मागणी आहे. नगर परिषद खात्याची सध्याची भरती सुरू आहे. साधारण 5 वर्ष, अध्यक्ष महोदय फक्त 2 मिनिटांमध्ये मी बोलतोय, साधारण 5 वर्षानंतर ही भरती झालेली आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आणखी 60% जागा रिक्त आहेत, फक्त तिथं 50% जागा तिथं भरण्याचं काम चालू आहे. त्यामुळे 2022च्या शासन निर्णयानुसार 100% जागा भराव्यात ही आपली त्यामार्फत विनंती करतोय. आज हे सगळे प्रश्न मांडत असताना निश्चित या लोकशाहीच्या मंदिरामध्ये हे सगळे प्रश्न आणि त्या प्रश्नाला उकल देण्यासाठी आपल्या मार्फत मी इथं विनंती करतोय. आज अध्यक्ष महोदय, पोलीस पाटलांचे प्रश्न असतील, NRHMच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाला निश्चित न्याय भेटेल ही आपल्या मार्फत विनंती, आपल्या मार्फत मी अपेक्षा व्यक्त करतोय. माझ्या मतदारसंघातील हट्टा एक 12,000 लोकसंख्येचं गाव आहे, तिथं 3.5 ते 4 एकर जागा उपलब्ध आहे. जवळा बाजार असन, कुरुंदा असन, गिरगाव असन, या ठिकाणी बस स्टँडची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या तिथं या पुढच्या अधिवेशनामध्ये तरी यांना बस स्टँडसाठी तिथं निधी उपलब्ध झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज आपल्या इथं आपल्या राज्यात आज आपल्या इथं शेतकऱ्यावर एकामागून एका येणाऱ्या संकटावर आज मुख्यमंत्री साहेबांनी रिप्लाय दिला, पण माझी एक अपेक्षा होती की या आपल्या मतदारसंघात नाही, महाराष्ट्रामध्ये हरभरा पिकविणाऱ्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. लोकांनी हरभरा पेरला, अतिवृष्टी झाली आणि नंतर त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवावं लागलं आणि या पूर्ण तिथं जमीनदोस्त झालं पीक. त्याला संदर्भात सुद्धा अध्यक्ष महोदय आज तिथं घोषणा व्हायला पाहिजे होती, पण ती घोषणा झाली नाही. या सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मी आपल्या मार्फत मागत आहे.
संपवा आता, संपवा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या आपल्या इथं शेतरस्ते आणि पांधन रस्ते ज्या पद्धतीनं शरीरामध्ये रक्तवाहिन्या वाहतात त्याच पद्धतीनं सुद्धा शेतकऱ्यांना इथं महत्वाचं असते शेतरस्ते आणि पांधन रस्ते, ते सुद्धा आपल्या मार्फत मी विनंती करतोय की जास्तीत जास्त शेतरस्ते पांधन रस्त्याला बाबतीमध्ये तिथं या शेतकऱ्यांना न्याय भेटेल. अध्यक्ष महोदय, आपण मला यावेळेस संधी दिली बोलण्याची, मी आपल्या सगळ्यांचे आपले आभार व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य.